भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना, सत्य या भूमीवरून निघून जातात आणि सामान्य माणूसही निघून जातो, पण दोघांमध्ये जाण्यामध्ये फरक आहे. लक्षपूर्वक ऐका. एखादा आसक्त असणारा, प्रापंचिक असणारा पुरुष असतो ना, त्याचं मरण कसं आहे शास्त्रकारांनी सांगितलं. अरे एखादा गौरी असती, वाळलेली शेणाची गौरी, आणि तिच्यामध्ये एखादा केस असावा आणि तो जर केस वढायला गेला ना, तो केस तुटून येतो. हे आसक्त पुरुषाचं मरण शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. आणि एखादा लोण्यामध्ये एखादा केस असतो आणि त्या केसाला सहज ओढून बाहेर काढता येतं. हे ध्यानात घ्या, सहज ओढून बाहेर काढता येतं. त्याला म्हणतात सत्पुरुषाचं मरण. सत्पुरुषाचं मरण नाही ते सहज लोण्यातला केस बाहेर निघावा तसा महापुरुष हा देह ठेवून पुढे निघून जात असतो. जातस्य हि ध्रुव मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहरेते नत्वं शोचितुमर्हसि. शोक करू नको अर्जुना, जो जन्माला आलेला आहे त्याला जावं लागणार आहे, निश्चित आहे की त्याचा मृत्यू हा निश्चित सांगितलेला आहे शास्त्रकाराने. हा, पण शोक का करायचा नाही? कारण नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावक न चैनम क्लेदयंती आपो न शोषयती मारुतः. शोक का करायचा नाही त्याचं कारण सांगितलेलं आहे की तो तो मनुष्य मरत नाही, कारण आत्मा कधी मरत नाही. दत्तात्रयाने चोवीस गुरु बनवले, त्याच्यामध्ये चंद्राला गुरु बनवलं. दत्तात्रयांना कोणी विचारलं चंद्राला गुरु का बनवलं? दत्तात्रय भगवान म्हणतात, हा चंद्र आहे ना, द्वितीया तृतीया चतुर्थी पंचमीला लहानचा मोठा मोठा होतो, पौर्णिमेला गोल होतो. लक्षपूर्वक ऐका. परत त्या ठिकाणी लहान होतो, परत मोठा होतो. लक्षपूर्वक ऐका. आमोशाला दिसत नाही, पण लक्षपूर्वक ऐका. चंद्र कधी लहान आणि मोठा होत नसतो. चंद्राची कला लहान आणि मोठी होत असते. चंद्र आहे तसाच आहे, तसाच आत्मा आहे तसाच आहे चंद्रासारखा. देहरूपी कला लहानची मोठी होते आणि शेवट लयाला जाते. देह नाशिवंत आहे, आत्मा मात्र नाशिवंत नाही. हे ध्यानामध्ये या. नेहमीच सांगत असतो, समुद्र म्हणजे आत्मा आहे आणि समुद्रावर येणाऱ्या लाटा म्हणजे काय? देहरूपी लाटा. आत्मारूपी समुद्रावर देहरूपी लाटा येतात जातात येतात जातात, पण समुद्र आहे तसाच आहे. समुद्रावर काही फरक होतो का? काहीच होत नाही. लाटा येतात आणि जातात, हे ध्यानामध्ये घ्या. लाटा येतील आणि जातील, पण समुद्र आहे तसाच आहे, आहे तसाच आहे, तसा आत्मा आहे तसाच आहे. म्हणून वै कैलासवासी श्रीमती ज तानुबाई गेनू खरात ह्या जरी आपल्यातून गेल्या असतील, जीर्ण वस्त्र टाकलं आणि नवीन वस्त्र त्या परिधान करतील, म्हणजे नवीन देह त्यांना प्राप्त होईल. कर्मानुसार कर्मना जायते जंतु कर्मण्यैव विलीयते सुखम दुःखम भयक्षेमम कर्म नैव विपद्यते. कर्मानुसार त्यांना त्यांची गती प्राप्त होणार आहे, यामध्ये संदेह नाही. आणि म्हणून मरण हे निश्चित आहे. आणि मरण ही असणारी या ठिकाणी काय सांगितलेले आहे, कायमची असणारी झोप आहे, निद्रा आहे.
एक महात्मा नेहमी सांगायचे, चालण्यास सुख आहे का थांबण्यास सुख आहे? थांबण्यात म्हणजे आपण चाललेलो आहे आणि प्रवास करत असताना ऊन पडलेलं होतं आणि त्या उन्हात माणूस प्रवास करत होता. प्रवास करत असताना आपल्याला प्रवासात सुख आहे का थांबण्यात? थांबण्यात सुख आहे. एखादं झाड दिसलं, त्या झाडाखाली आपण थांबतो, बरोबर आहे की नाही? झाडाखाली थांबतो. पण मला विचारायचं आहे, चालण्यास सुख आहे की थांबण्यात? थांबण्यास सुख आहे. पण थांबण्यास सुख आहे की बसण्यास सुख आहे? तर बसण्यास सुख आहे. झाडाच्या खाली बसावंसं वाटतं. पण मला विचारायचंय, बसण्यास सुख आहे का खाली पडण्यास सुख आहे? खाली पडण्यास सुख आहे. हा, पण मला विचारायचंय, पडण्यास सुख आहे का झोपण्यास सुख आहे? हा, माणसाला झोप नसेल तर माणूस जगणारच नाही. खरं सुख झोपण्यात आहे. हा, पडण्यास सुख नाही, झोपण्यास सुख आहे. पण मला विचारायचंय, झोपण्यास सुख आहे का मरण्यास सुख आहे? हा, अरे कायमची झोप म्हणजे मरण आहे, त्याच्यासारखं सुख आहे का? हा, माणसं झोपण्यास सुख मानतात पण मरण्यास सुख का मानत नाही? मरण्यास सुद्धा सुख आहे. हा, मरण्यास सुद्धा सुख आहे. आपला भ्रम आहे, पण आपल्याला मृत्यूवर विजय मिळवता येत नाही. दोन रस्स्या तोडल्या पाहिजे, अहंता आणि ममता. मी काल सांगितलं, परवा दिवशी सांगण्याची गरज नाही. हा, मला सांगायचं काय की की झोपण्यास सुख आहे का मरण्यात? माणसं म्हणतात झोपण्यास सुख आहे, मरण्यात नाही. अरे मरण ही कायमची झोप आहे, त्याच्यासारखी झोपच नाही जगाच्या पाठीवर. हा, आणि म्हणून झोपण्यास सुख आहे का मरण्यात? तर मरण्यास सुख आहे, पण ते सुख मिळवलं पाहिजे ना. साधू संतांची सेवा करून, देवाची भक्ती करून, भजन करून ते खरं सुख आपण जीवनामध्ये मिळवलं पाहिजे. हा, खरं असणारं झोप आपण आपल्या जीवनामध्ये मिळवली पाहिजे. आणि ती झोप या ठिकाणी कैलासवासी तानुबाई गेनू खरात या मातोश्रीला प्राप्त झालेली आहे, हे ध्यानामध्ये घ्या. आणि म्हणून निश्चित यशवंत बाबांसारखे महापुरुष, राम प्रभू सारखे महामती, अगस्ती सारखे असणारे महापुरुष निश्चित त्यांना आपल्या चरणाच्या जवळ जागा दिल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानामध्ये घ्या. म्हणून जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहर्यते नत्वम शोचतो मर्हसी. शोक करायचा नाही. कशासाठी शोक करायचा आहे? काय आणलं होतं बरोबर म्हणून काय नेणार आहे? हा, कशासाठी शोक करायचा आहे? हा, बरोबर काही आणलं नाही आणि बरोबरही काही नेणार नाही. हा, कशासाठी शोक करायचा आहे? हा, शोक करायला कारण तरी काय आहे? हे दिसतं ते आपलं आहे का? याचा जरा विचार करा. जरा दोन मिनिटं एक जागेवर स्थिर व्हा आणि स्वतःच्या मनाला विचारा, दिसतं ते खरंच आपलं आहे का? आणि जर आपलं असतं तर लक्षपूर्वक ऐका, जन्माला येण्याच्या अगोदर मी कुठे होतो? हा?
माझं वय पन्नास आहे तर मी पंचावन्न वर्षापूर्वी कुठं होतो याचा जरा विचार केला पाहिजे. आणि दिसतं ते खरंच आपलं आहे का? पण जर आपलं असेल तर गेलेले माणसं पत्र का पाठवत नाही? आम्ही स्वर्गात आहे की नरकात आहे? जरा विचारा. दिसतं ते आपलं आहे का? कशासाठी शोक करायचा? आणि पन्नास वर्षानंतर मी कुठं जाणार आहे याचाही जरा विचार केला पाहिजे ना. का मी मेल्यानंतर कुठं जाईल? आणि हे माझे सगळे संबंधी दिसतात, ते जर माझे असतील तर ते माझ्या बरोबर येतात का? घराणी भूमो पशुपश्य गोष्टे नारी गृह देश स्मशाने देह सीतायाम परलोक मार्गे कर्मानुगच्छन्ति जीव एकाह. अरे कर्मानुसार ज्याचं त्याला जावं लागत असतं. कोण कोणाचं आहे? हा, कोणी कोणाचं नाही, कोणीच कोणाचं नाही. दिसतं ते सर्व जाग्यावर ठेवायचं आहे, म्हणून विचार करा. दिसतं ते जाग्यावर ठेवायचं आहे, तेही आपल्या बरोबर येणार नाही, हे ध्यानामध्ये ठेवायचं आहे. म्हणून न तू शोक करू नकोस. हा, हे दिसतं ते आपलं काहीच नाही. देहस्ति मास रुद्रे भीमती त्यजत्वं जाया सुतादेशु सदा ममता विमुंचम पश्यामिशं जगदिदं शनभंगनिष्ठं वैराग्य राग रसिको भवभक्तिनिष्ठ. अरे अरे, देह आपला नाही, देहासंबंधी नातेवाईक आपले नाही. अरे देह जर आपला होत नसेल तर बाकीचे कसे आपले होतील हो? हा, रामायणातली सुंदर चौपाई आहे, सुर नर मुनी सबके हरीती स्वार्थ लागही करयह प्रीती. प्रत्येकाच्या स्वार्थासाठी प्रत्येक जण जगत असतो, प्रत्येकाचा स्वार्थ असतो. पण माणसाने या ठिकाणी असं म्हणायचं नाही की माझ्याशिवाय काही चालणार नाही, माझ्याशिवाय काही होणार नाही. अरे बाबा, काहीच नाही. येथे राजे महाराजे थांबले नाही, त्यांनाही जावं लागलं. जग कोणासाठी थांबलं नाही, एक जग चालूच आहे, ते कधीच बंद पडलेलं नाही. हा, इथे कोणीही आलं आणि कोणीही गेलं तरी कोणा वाचून काही राहणार नाही, हे ध्यानामध्ये घ्या. हा, राजा रंक फकीर कोई सिंहासन चढ चला तर कोई बंधा जंजीर. हा, राजे महाराजांना जावं लागलं, जग बंद पडलं नाही, जग चालूच राहणार आहे. हे चक्र आहे, हे चक्र चालूच राहणार आहे, ध्यानामध्ये घ्या. या चक्रात आपण आलेलो आहोत, म्हणून आपला उद्धार कसा होईल याचा आपण विचार करा. आपली आपण करा सोडवण. महाराज म्हणतात आपली आपण सोडवण केली पाहिजे आणि आपलं जीवन साधू संतांना आणि भगवंताला समर्पित केलं पाहिजे. आपला जीवनाचा आपण उद्धार केला पाहिजे ना. हा, म्हणून दिसतं ते आपलं नाही, हे ध्यानामध्ये घ्या. ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः. भगवद्गीतेत मध्ये सांगितलेलं आहे, मी नेहमी सांगत असतो. ज्या परमात्म्याचा कुठेच अभाव नाही, परमात्मा सर्वत्र आहे, आजही आहे आणि पुढे आहे आणि मागे सच्चिदानंद रूपाय विश्व प्रत्यादिहितवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. आजही तो परमात्मा आहे आणि पुढेही राहणार आहे आणि मागेही होता, तो सर्वत्र आहे. तरीही तो परमात्मा परमात्मा आम्हाला दिसत नाही, त्याचा अभाव आहे असं आपण म्हणतो. लक्षपूर्वक ऐका, परमात्मा सर्वत्र आहे, त्याचा अभाव काय आहे? त्याचं कारण सांगितलं, भावाचा अभाव आहे. भावाचा अभाव आहे म्हणून देवाचा अभाव आहे. भाव प्रगट करा, देव आत्ताही तुम्हाला भेटेल, आज भेटेल, आत्ता आणि या क्षणाला देव भेटेल आपल्याला. फक्त अंतकरणामध्ये भाव प्रगट केला पाहिजे. भावेन देवम कलया नरेंद्रम श्रद्धा विश्वासरूपिणो श्रद्धावान लभते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. श्रद्धा आणि भावाशिवाय काही चालत नाही. आपला ज्या वेळेला भाव प्रगट होईल त्याच वेळेला देवाचं आपल्याला दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानामध्ये घ्या. आणि म्हणून जे दिसतं ते आपलं नाही. हा देह जरी दिसत असला तोही आपला नाही, तोही मातीत जाणाऱ्या देहाच्या तीनच गती सांगितलेल्या आहे शास्त्रकारांनी. फेकून दिला तर कुत्रे मांजरे खातील, त्याची विष्ठा बनेल. जाळून टाकला तर त्याची राख बनेल आणि पुरून टाकला तर त्याचे किडे बनतील. त्याच्या व्यतिरिक्त तिसरी चौथी गती देहाची कोणतीच नाही, कोणतीच नाही. आणि म्हणून सुंदर काया माती होगी, चर्चा होगी गली गली. किती विश्व सुंदरी जरी असली तरी घरात कोणी ठेवत नाही मेल्यावर, बाहेरच काढली जाती. हा, बाहेरच काढली जाते, ठेवता येत नाही घरामध्ये. म्हणून मला सांगायचं काय की की हा जो देह दिसतो ना तोच आपला नाही, तर देहासंबंधी तरी कसे आपले होतील याचा विचार करा. म्हणून मग काय करायचं हो, तुम्ही म्हणता देहासंबंधी आपले नाही, आपले जरी नसले पण ते देहाचे आहे. देहाचे म्हणून ते सांभाळले पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. हा देहच त्यांच्या सेवेसाठी दिलेला आहे. आत्म्याचा आणि देहाचा संबंध जरी नसला पण देहाचा आणि त्या लोकांचा संबंध आहे. देह त्यांच्यापासून प्राप्त झाला, ज्या माता पित्यापासून, त्या देहाने त्या माता पित्याची, प्रपंचाची, संसाराची सेवा केलीच पाहिजे, कर्म केलेच पाहिजे. कर्म न सोडता जो मनुष्य कर्माला धिक्कारतो, कर्म करत नाही, तो मनुष्य मनुष्य नाही सांगितला शास्त्रकारांनी, तो पशु सांगितला, पशु. म्हणून देह कर्म करण्यासाठी दिलेला आहे. देहाने कर्म करा, अंतकरण इथे देवाला समर्पित करा. कल्याण करायचं असेल तर कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. भगवंताला या ठिकाणी काय करायचं, मन समर्पित करायचं आहे आणि देह प्रपंचाला समर्पित करायचा आणि प्रपंचाला समर्पित करून या प्रापंचिक लोकांची सेवा करायची. आई वडिलांची सेवा केली पाहिजे, वडीलधाऱ्यांची सेवा केली पाहिजे. देह त्याच्यासाठी दिलेला आहे. मंदिरामध्ये गेलं तर मंदिरामध्ये सेवा केली पाहिजे. काही सेवा करा, मी सेवेचं फळ तत्काळ आहे, शास्त्रात सांगितलेलं आहे. बाकी कोणत्या गोष्टीचं फळ आहे किंवा नाही हे मला माहित नाही, पण सेवा असा धर्म आहे जगाच्या पाठीवर. सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला निश्चित आहे. आज नाही तरी उद्या, उद्या नाही तर कधीतरी पण भेटणार आहे. भगवान के दरबार में देर हे पर अंधेर नाही, हे ध्यानामध्ये घ्या. केलेल्या कर्माचं फळ भोगावंच लागतं. चांगलं असेल तर चांगल्याचं फळ भेटणारच. एक उदाहरण नेहमीच सांगत असतो मी. जुन्या काळामध्ये अलारामची असणारी घड्याळ असायची. किल्ली फिरून दिले की अलाराम त्याच वेळेला वाजायचा. त्या वेळेला तो अलाराम बरोबर त्या टायमावर वाजणार. फक्त किल्ली फिरवण्याचं काम करावं लागत. किल्ली फिरवली नाही तर अलाराम वाजत नाही. तसंच आहे, तुम्ही सत्कर्म रूपी किल्ली जीवनामध्ये फिरवत राहा, फिरवत राहा. तुमच्या जीवनामध्ये एक ना एक दिवस त्या ठिकाणी भगवत प्राप्तीचा अलाराम वाजल्याशिवाय राहणार नाही. हे ध्यानामध्ये घ्या. कधीतरी वाजणारच तो. सत्कर्म कधीच वाया गेलं नाही, कधीच वाया गेलं नाही. हा, केलेलं सत्कर्म कधीतरी उपयोगाला येणार तुम्हाला, कधीतरी उपयोगाला. पुराणामध्ये कितीतरी हजारो कथा भरून पडलेल्या आहेत. हा, कित्येक कथा सांगता येईल, कित्येक उदाहरणं देता येईल की केलेलं सत्कर्म कधी ना कधी उदयाला येईलच. हा, आणि म्हणून मी एक गोष्ट नेहमी सांगतो, अलम तो विषयम वार्ता करोडो करोडो नरको यांती. मी त्या दिवशी पण सांगितलं. हा, वाणीच्या द्वारे चांगलं बोला. ऐसी वाणी बोल कबीरा मन का आपा खोय, औरन को शीतल करे आपही शीतल होय. अशी वाणी जीवनामध्ये धारण करा. या हाताच्या द्वारे सत्कर्म करा, भगवंताची भक्ती करा, भगवंताचं पूजन करा, हाताने दान करा, पायाने या ठिकाणी चालत जा, देवापर्यंत सत्कर्मापर्यंत चालत जा. आपलं प्रत्येक कर्म पूजा बनलं पाहिजे. कोणी सांगितलं तुम्हाला चोवीस तास भजन केलं पाहिजे? अरे प्रत्येक सत्कर्म म्हणजेच भजन आहे, हे ध्यानामध्ये घ्या. प्रत्येक सत्कर्म आपल्या जीवनामध्ये भजन आहे. तुम्ही जे जे सत्कर्म कराल ते तुमचं भजन बनल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आहे सत्कर्मामध्ये. पण सत्कर्म केलं तर ऐसी वाणी बोल कबीरा मन का आपा खोय. आणि हे कान कशासाठी दिले देवानी? अरे चांगलं ऐकण्यासाठी दिले कान. भगवंताने कान दिले भगवंताची कीर्ती ऐकण्यासाठी. निगम कल्प तरोर गलितम फलम शुकमुखाद द्रव संयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भूभावुकाः. त्या शिव महापुराणामध्ये पण आलं, भागवतामध्ये पण आलं. कान देवाने दिले भगवंताची कीर्ती ऐकण्यासाठी, याची त्याची निंदा ऐकण्यासाठी नाही दिली. हा, कान देवाने दिलेले आहे भगवंताची कथा ऐका. हे कथा रूपी रसायन आहे ना, हे द्रोणासारखे कान देवाने आपल्याला दिले, ते पिण्यासाठी दिले. या द्रोणासारखे कान देण्याचं कारणच ते आहे देवाचं. हा, द्रोणासारखे कान भगवंताने बनवले जेणेकरून हे भक्तिरूपी रसायन त्याच्यामध्ये साठवलं जाईल आणि ते हृदयामध्ये उतरवलं जाईल आणि आपलं कल्याण होईल याच्यासाठी दिलेले आहे. हा, प्रपंचातल्या गप्पा आणि गोष्टी ऐकण्यासाठी नाही दिलं. किती प्रपंचातल्या गोष्टी ऐकल्या, कितीही काय केलं, हा तरीही त्याच्यातून आपलं सारभूत काहीच निघणार नाही. सारभूत ते भगवंताच्या कथेमध्ये आहे, देवाच्या भजनामध्ये, भक्तीमध्ये, कथेमध्ये आहे. हा, बाकीच्या गोष्टीमध्ये काहीच नाही. उदाहरण देताना काही सांगतात, इकडे आता ना आपण जात असतो नाभिकाच्या दुकानावर आणि त्याचा उकिरडा असतो, त्या उकिरड्यामध्ये कितीही जरी उचकलं तर काय सापडेल तुम्हाला, काय निघणार आहे का? तसा प्रपंचाच्या गोष्टी या, हा या प्रपंचाच्या गोष्टीमध्ये किती उपनीत राहिलं, किती उपनीत राहिलं, काही भेटणार नाही तुम्हाला. श्रम एव केवलम, लक्षपूर्वक ऐका, श्रम मात्र झाल्याशिवाय राहणार नाही. जसं उखळामध्ये धान्य कुटणारी बाई धान्य कुटत असती, धान्य कुटल्यानंतर धान्य बाजूला करती आणि उखळामध्ये भूस टाकती आणि भूस कांडत बसती. अरे एक तास झाला, दोन तास झाले, तीन तास झाले, दिवसभर जरी भूस कांडलं त्या बाईनं, मला सांगा त्या बाईला किती धान्य उखळातून बाहेर निघेल? हा, भूस कितीही जरी कांडलं तरी उखळातून धान्य बाहेर निघणार नाही. हे ध्यानामध्ये घ्या. श्रम मात्र होतील. तसंच आहे आपली वाणी, आपलं कर्म. आपण व्यर्थ जर कितीही जरी या ठिकाणी करीत बसलो तर काही भेटणार नाही, हे ध्यानामध्ये घ्या. हा, म्हणून श्रम मात्र सारखेच आहे. म्हणून ऐसी वाणी बोल कबीरा मन का आपा खोय, ओरण को शीतल करे आपही शीतल होय. असं जगा जीवनामध्ये, जीवनामध्येच असं जगल्याशिवाय सत्कर्म करा. ज्या हाताने हात दिले त्या हाताने सत्कर्म करा. जी वाणी एवढी सुंदर दिली, कशाला बिघडवायची ती वाणी? हा, ती वाणी बिघडण्यासाठी दिलेली आहे का आपला? ती वाणी आपल्याला भगवंताचा गुणानुवाद करण्यासाठी दिलेली आहे. हा, म्हणून तर महाराजांनी सांगितलं, मुका झालो वाचा गेली. हा, का मुका झाला? साधू संतांची निंदा केली. हा, कधी चांगले कधी देवाबद्दल बोलले नाही, कधी देवाबद्दल देवाच्या भक्ताबद्दल कधी बोलले नाही. हा, आपल्या समोर उदाहरण आहे. हा, आणि म्हणून मला सांगायचं का की भक्ती जीवनामध्ये उतरा, कल्याण त्याच्यातच आहे, बाकी कशातच काही नाही. हा बाजार आहे. जग का मेला दो दिन का है. अरे हा जगाचा मेळावा आहे ना, दोन दिवसाचा आहे, दोन दिवसाचा. मी परवा पण सांगून गेलो, दोन दिवसाचं जीवन आहे, दोन दिवसाचा मेळाव्यामध्ये फिरण्यासाठी आलेलो आहे. हे सगळं क्षणभंगूर आहे, क्षणभंगूर आहे. पण मायाने एवढं आपल्याला मोहून टाकलेलं आहे, एवढं मोहून टाकलेलं आहे की त्याचं वर्णन केलं जाऊ शकत नाही वाणीच्या द्वारे. हा, क्षणभंगूर असणाऱ्या जगामध्ये बाबांनो कोणी आपल्याला विचारत नाही. निवृत्ती महाराजांनी त्या दिवशी सांगितलं, हा, कोणी कोणाला विचारत नाही. तुम्ही किती उंच पदावर गेले, काय केलं, काय समाजाला घेणं नसतं. तुम्ही तुमच्या जीवनात स्वतःच कल्याण करून घेणं महत्वाचं आहे. भक्ती जीवनामध्ये करा, जीवनामध्ये काहीच नाही हे व्यर्थ सांगितलेलं आहे. हा, अलम तो विषयम वार्ता काय चैतन्य महाप्रभूंचे उद्गार आहे. चैतन्य महाप्रभूंच्या चैतन्य चरित्रावली नावाच्या ग्रंथामध्ये वर्णन आलं. अरे एखाद्याच्या मुखामध्ये राम नाम येत असेल तर मी त्याला दंडवत घालतो म्हणे. हा, एवढं नाम भगवंताचं पवित्र आहे, देवाचं नाव एवढं पवित्र आहे. एका बाजूला भक्ती एका बाजूला राहिली आणि आपण एका बाजूला प्रपंचाचं चिंतन करत आहे. हा, व्यर्थ गोष्टीचं चिंतनामध्ये जर आपलं आयुष्य जर घालवत असेल तर आपलं जीवन व्यर्थ गेल्याशिवाय राहणार नाही. मग माणसंही जगतात आणि कुत्रीही जगतात, हे ध्यानामध्ये घ्या. काही फरक होणार नाही. तो आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. निदान ज्याची भाकर खातो निदान त्याचं घर राखण्याचं तरी काम करतो. पण ज्यांनी एवढा सुंदर मनुष्य देह दिला त्याचं चिंतन जर आपण करत नसेल तर काय, त्याच्या ऋणातून जर आपण मुक्त होत नसेल तर प्राणी आपल्यापेक्षा लाख पटीने श्रेष्ठ आहे असं म्हणावं लागेल. हा, शोभित बलाह अष्टखरही संस्कृत पुरुष पशु. माणूस नाही, तो पशु आहे. ज्याच्या जीवनात भक्ती नाही, परमार्थ नाही, व्यर्थ जीवन आहे. हा, शेळीच्या गळ्यामध्ये जसे व्यर्थ असणारे त्या ठिकाणी सडा असतात तसं व्यर्थ जीवन आहे. हा, भक्ती जर नसेल तर भक्ती जीवनामध्ये खूप महत्वाची आहे.